सर, 1800 पर्यंत सुद्धा आपल्याकडे साड्या आहेत. तुम्ही व्हिजिट करा आपल्या वेबसाईटला किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जो नंबर त्याला कॉन्टॅक्ट करा, सर्व प्रकारची माहिती त्या नंबरला मिळेल. Thank you.
Sir, संगमनेरमध्ये कुठे आहे शॉप?
मॅम, संगमनेरमध्ये एक्झॅक्ट मला माहिती नाही आत्ता.
मॅडम, जनता राजा मैदानच्या तिथे.
कुठे आहे सर?
जनता राजा मैदान,
जनता राजा मैदानची इथे आहे मॅम. काही अडचण नाही मॅम, तुम्ही मॅपमध्ये सर्च करा शिवशाही Paithani संगमनेर ब्रांच किंवा नियर बाय मी सर्च करा, तुमच्या जवळच असेल आपली Shivshahi Paithani branch.
जॉकीच्या शोरूमच्या समोर.
Thank you. यामध्ये चौथा कलर रेड, लाल लाल मिरची असा रेड कलर. कलर कसा आहे, कॉम्बिनेशन कसं आहे, लवकर सांगायचं आहे, स्क्रीनशॉट काढायचा आहे आणि डिस्क्रिप्शन बॉक्स जो नंबर आहे त्याच्यावर सेंड करा. आणि सुंदर अशी सेमी Paithani जे आपण म्हणतो ट्रिपल मुनिया पॅटर्नमध्ये आपली बुक करा. या साडीची प्राइस आहे फक्त आणि फक्त 2800 रुपीज ओनली. 2800 रुपये या साडीची प्राइस आहे. आणि ऑल ओव्हर Butti काय पाहिजे हो, ऑल ओव्हर Butti ट्रिपल मुनिया Paithani आणि एकदम सॉफ्टमध्ये, जसं मी आता तुम्हाला प्लेट्स करून दाखवल्या, ऑल ओव्हर Butti आहे. लवकरात लवकर स्क्रीनशॉट काढा आणि आम्हाला सेंड करा. तुम्हाला दिसतच असेल, जशी साडी लाईव्हमध्ये दिसते तशी सेम साडी तुम्हाला घरपोच मिळणार आहे. ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये आपल्या ब्रांचेस आहेत. तिथे नाही जमलं तुम्ही घर बसून सुद्धा ही आपली साडी घरपोच बोलवू शकता.
Manisha Holkar madam, nice colour sir.
Thank you ma'am,
Sanjeevani Deshmukh madam, वो red colour royal collection.
thank you. यामध्ये सुंदर असे तुम्हाला लटकन सुद्धा आहेत. हे बघा, क्लिअर दिसतंय की नाही नक्की कमेंट करून सांगा. कलर आवडतात की नाही ते सुद्धा सांगा. जे तुमच्या मनात ते शिवशाहीच्या दुकानात अशी आपली म्हणच आहे आणि त्याच म्हणनुसार आपण सर्व कलर्स जे तुम्हाला आवडतात असे कलर्स मी आज घेऊन आलेलो आहे. पुन्हा एकदा काल दाखवले कलांजली Paithani, रसिका Paithani, काजू कडियल Paithani, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो ट्रिपल मुनिया Paithani. त्यामध्येच अजून एक ट्रिपल मुनिया पॅटर्न जो आज आपण संध्याकाळी लॉन्च केला, सुंदर असा मकाऊ पॅरेटमध्ये, ज्यावर सुंदर असे मकाऊ आहेत, अमेरिकन पॅरेट.